नमस्कार रसिक मायबाप, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. तर मी आता कोराळ्याच्या बाजारात आलो या. आपण शाकाहारी पदार्थ घेणार आहे, भाज्यापाले, आणि जाणार आहे वाड्यावर बर्थडे सेलिब्रिटी करण्यासाठी बरं का. तर माझ्या भावाच्या मुलाचा बर्थडे आहे, तर आपण बर्थडेचं नियोजन शाकाहारी पद्धतीने बनवणार आहे श्रावण महिन्यामुळं. तर चला पाहूया कसं कसं नियोजन आहे.
अं, मित्रांनो, त्या आमच्या मावाचा बर्थडे आहे नातूचा. तेव्हा हे फुलावरा वाटाणा सोलला, फुलावरा चिरून परत अं, काय ते वाल, बटाटा हे सोलून कापून अं, पुलावा बनवायचा आहे.
म्हणजे फोडणीचा भात.
हा, आणि लाडू आणली त्या आणि ठीक आहे, हे फुलावरा हे बनवून त्याचा पुलावा भात म्हणजे खिचडी भात म्हणते त्याला, असा पुलावा बनवायचा आहे. आता मावाचा बर्थडे आहे आमच्या नातूचा.
सुंदर असा आपण वाड्यावर बर्थडे करणार आहे साजरा त्याचा. चला, आजी, आई आणि सानुबाई आली आमच्या मोहनला घेऊन बरं का.
काय का आकू?
हाय वार आहे, वार मरणाचा आत्या.
Happy birthday Mohan.
Mohan, happy birthday.
Happy birthday Mohan. Happy birthday Mohan.
Okay.
धर, नाही तुला, नाही तुला, नाही तुला, नाही.
ए बाबा, नाही तर तुम्ही तिथं बसा, ते नसल राहत.
बाबा, ह्या ह्याच्या ओळखीचा माणूस इथं बसवा नाही तर
पण आता वाऱ्यामुळं काय करणार?
घरात नेला असता आपण. घ्या घरात.
नाही, आता एवढं न्यायचं न्यायचं सोपं आहे जावा. नाही जोडायचं असू द्या.
युट्यूबला तर टाकायचंय वाढवला कसा बर्थडे.
हा.
नजर चुकून स्वार्थी सारी दुनिया सांगे धनाजी हात जोडून, स्वार्थी सारी दुनिया सांगे धनाजी हात जोडून.
बस बस.
मला बी ओवलायचंय.
ए कोण राहिले का आता?
मला एक.
हा
तुला ओळखायचं?
नाही आता नका कोणी वळू. बस बस. ए घ्या आता केक कापा. बर हा हा
आणि या इकडे बघ.
तिचा महत्वाचा मान आहे.
बरं मी नाही पोरला काय करायचं.
हा चारा चारा.
मी मोवाला काय करायचं? हो
नाही नाही वावळायचं राहू दे बाबा, तुम्ही आता केक चारा केक.
अरे माझ्या मावाला
हा घ्या.
अरे इकडे पडेल पण ते.
ओके.
आता झालं.
हा
लय आता.
हे धरा तुमच्या हातात.
चारा त्याला.
कोणा काय करू
होय, लय भारी झालं दाजी,
हा
मी काय करू याचं?
एकच नंबर झालं.
आणि त्या बाबूलाच मोहनला चारा.
अरे माझ्या.
थोडा थोडा लावा, लय नका लावा. ओके.
आला का लागा
अरे अरे बस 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 बस. ए बस सगळंच फोडलं बाबा हंडी.
झालं झालं.
असू दे, नाही काय अडचण. मामा बर्थडे कसा काय झाला?
एक नंबरच.
हा ना.
हा मग काय ते.
बर तुमच्या काळात असं बर्थडे बिड्डे
अहो कुठलं बर्थडे आमचं, क- किती प- इकडं पळ तिकडं पळ, पण हे तुम्ही करताय पोरं सोरं म्हणून आम्हाला ती उलट लय आभार वाटतंय म्हण.
म्हणजे तुमचा बर्थडे ह्याच्या अगोदर कधी घातला नव्हता का तुमच्या मुलांचा?
क- कुठला आलाय तेव्हा? कुठला आज ना आता शेवटला घालायचाय मग.
म्हणजे बाबा नातवांचा तुम्ही घालताय म्हणायचं.
हा घालतो की नातवंडाचा.
<laughs> बरं बरं असू दे, काय नाही अडचण.
हा
म्हणजे बाबा मला एक म्हणायचं मामा किंवा आपल्या धनगर समाजात आता अलीकडे बर्थडे करते तर म्हणजे नाही का असं म्हणजे बाबा प्रत्येक लोक सिटीतली शहरातली आणि जी सुशिक्षित आहेत ती बर्थडे कर घालतीत, अगदी पहिल्यापासून घालतीत.
हा हा आहे ना. हा पण हा घालतो.
पण आता आपल्या बी समाजात घालायला लागली बाबा, हे काय वाटतं तुम्हाला पाहून?
लागलं लय आभार वाटतंय. हा मग आनंदच काय, आभारच आहे का काय?
आनंद वाटतो ना?
हा आहे ना मग.
हा हा हा. बरं तो मुलगा तुमचा ते कोण लागतो? मोहन नातू.
अं, ना तू. हो.
बरं बरं चालतंय, ठीक आहे. आनंद आहे ना तुम्हाला?
हा आनंद म्हणजे काय आता बोलायचंय सगळे.
चालेल, नाही का?
हा मग काय, जा ना का बाबा.
बर तर मित्रांनो आता ह्यो आमचा बाबा.
तर
बाबा कसं काय बरं वाटतंय ना तुम्हाला ह्यो बर्थडे?
चांगले आमच्या ह्याच्यामध्ये पहिला कधी हेच करीत नव्हतं बरं का, बड्डी नाही आणि अं, पहिली दाखला असं शाळा कुठलीच नव्हती पहिली.
हा बर. बर, हा हा.
कुठं राणा माळात बाय आमच्या डिलिव्हरी व्हायच्या बरं का, म्हणजे असं.
बर, हा नाही जी रिअल कंडिशन आहे ते.
हा, तर आता अलीकडे एवढ्या दहा पाच वर्षात सुना बाळा म्हणजे असं बघा.
हा हा
आणि तू स्वतःचा शिडीव म्हणजे तू मालक आहेस का नाही, तर तुला फक्त काय झालं त्यावेळेस अं, तुला साळत घातला त्या पद्धतीने तुझे सगळं हे झालं.
हम्म हा हा हम्म हम्म म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं बाबा मी थोडासा शिकल्यामुळं हे असं बर्थडे सेलिब्रिटी हे म्हणजे कळतंय म्हणून घालतोय.
असं असं आता कळतं मग.
मी जरी अडाणी असतो तरी बर्थडे घातला नसता असं म्हणायचंय का तुम्हाला?
हा, मी अजून अडाणच आहे स्वतः थोडक्यात. मी आता सध्या अडाणच आहे, तेव्हा हे बड्डी घालतोय.
बर, हा हा हा
आणि आमच्या काळात पहिले काहीच नव्हतं.
बरोबर आहे, नाही काय अडचण. बरं, आनंद आहे ना तुम्हाला ह्या गोष्टीचा?
आता आनंद आहे, काय नाही अडचण, मस्त टाकाटक आहे, काय नाही अडचण.
चालेल, ठीक आहे, ओके.
अरे ते घालेल पुरं नका तुम्ही त्याला.
वहिनी सगळ्यांना पुरल असा कापा बरं का.
त्याचा तुकडा करायचा रे पुन्हा.
हा आता हा श्रावण महिना असल्यामुळं व्हेज केक आणलाय सगळं बरं का, आणि व्हेज जेवण आहे.
जीवन आहे गाण्याचं
हा हा झालं.
झालं का?
तर या ठिकाणी पांढरा भात आणि आपण भाजीपाले आणलेलं त्याचं कालवण बनवलंय आणि लाडू बरं का मित्रांनो. तर स्पेशल पाच किलो लाडू आणले. तर आता पाहुणे रावळे जेवाय बसवायचे. इकडे वारं सुटल्यामुळे पाहुणे म्हणजे बाया माणसं बसतात आतमध्ये.
आयला पाव
इथं
तर सुंदर असा मोहनचा बर्थडे साजरा केला आणि आता जेवाय बसवायचे बरं का मित्रांनो.
मला या इथं जागा मला आई तू बस की तिकडं.
साने तुला बस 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 चप्पल काढवाय.
ए पोटभर जेवा गाड्या हो दाजी, पोटभर जेवा बर का. बरं झालंय का? काय खरा टाळणी.
ए लाडू फिरवा लाडू, डब भरपूर शिल्लक आहेत लाडू बर का.
अरे काय पोरी पण जेवाय बसल्या, जेवण आहे का आपल्याकडे?
तर मित्रांनो सुंदर अशी पंगत बसली आणि महत्वाचं म्हणजे श्रावण महिन्यामुळे मित्रांनो आपण शाकाहारी बनवलंय, मांसाहारी बनवलं नाही बरं का, कारण काहीतरी आपण रीतिरिवाज पाळला पाहिजे. दाजी कसं काय भात झालं? भाजी नियोजन बरं आहे ना महाराज? ओके आहे ना? इकडं पाहुणं कसं काय नियोजन बरं आहे ना? दाजी कसं काय आहे ना? पोटभर जेवा, हातात दे म्हणजे वारे नाही जायचं गलास. तर या ठिकाणी एका व्यक्तीने सहकार्य केलं मित्रांनो, म्हणजे कोणच्या आमच्या रुक्मिणी रुक्मिणीने बरं का, म्हणजे आज रडत नाही त्यामुळं अनुसया भरपूर काम म्हणजे नाही का असं बाबा पाणी कुठं भांडी जेवणाचं ह्याचं नियोजन अनुसया व्यवस्थित करते, कारण रुक्मिणीने साथ दिल्यामुळं बरं का अगदी रडत नाही काय नाही, एकदम व्यवस्थित झोप.
असू दे, नाही काय अडचण बरी आहे.
मलाच आहे देवावर इकडं घर आहे इथं दोन मध्ये देवा. एवढं कशाला नाही ते म्हणतोय की आहे त्याला माहिती असेल.
हा मामा कसं काय जेवण झालंय?
मस्त आहे बघ, एक नंबर जेवण झालं.
झालंय ना पाहुणं? चांगलं झालंय ना मामा? चांगलं झालं ना जेवण?
मस्त बर्थडे जेवण आहे, मस्त चांगलं झालं, एक नंबर जेवण.
हा हा बर बर बर. चालेल. आता आमचं साधं बोळ आहे, वाऱ्यात पावसा पाण्याचा आता आला होता पाऊस पण उघडला, बरं झालं. असू द्या, नाही काय अडचण.
बर्थडे चांगला पार पडला असं काहीतरी म्हण.
वहिनी कसं काय झालंय?
मस्त झालंय, छान आहे, छान आहे.
बरं येतोय ना बाय? हरवर बघ की लास्ट इकडं
शेताचा हिडीव गेला तिकडं.
मस्त झालंय ना? बर बर बर.
शेताचा हिडीव म्हणजे.
घे जेवू तुम्ही.
आज आता मी माझ्या बहिणीच्या बर्थडे, मुलाच्या बर्थडेला आलेले आहे इथं. तर त्या मुलाचा आता बर्थडे झाला, आपला छोटासा कार्यक्रम होता, त्याच्याबद्दल आहे ना सगळ्यांनाच अभिनंदन आणि त्याला पण अभिनंदन. आणि आता त्या बर्थडे तर्फे आपलं थोडासा कार्यक्रम ठेवलाय, छोट्या मुली नाचताय, त्याच्या काही मावस बहिणी आहेत, काही आपल्या शेजारी आहेत, तर धन्यवाद त्यांना.
मला कधी असं तू ग करशील, नजरे आडून माझ्या दुसऱ्या संग फिरशील. मनात झुरलो ग जाळ्यात घेरलो ग, मनात झुरलो ग जाळ्यात घेरलो ग. आठवणी तरडतो तुझ्या गप्प डोळ मिटवून, आठवणी तरडतो तुझ्या गप्प डोळ मिटवून. सांग राणी काय तुला भेटलं नात माझ्या संग तोडून. सांग राणी काय तुला भेटलं नात माझ्या संग तोडून. चूक झाली माझी जीव तुला लावला, स्वतःपेक्षा विश्वास तुझ्यावर मी ठेवला. चूक झाली माझी जीव तुला लावला, स्वतःपेक्षा विश्वास तुझ्यावर मी ठेवला. गेलीस फसवून नजर चुकवून, गेलीस फसवून नजर चुकवून. स्वार्थी सारी दुनिया सांगे धनाजी हात जोडून, स्वार्थी सारी दुनिया सांगे धनाजी हात जोडून.
सांग राणी काय तुला भेटलं नात माझ्या संग तोडून. सांग राणी काय तुला भेटलं नात माझ्या संग तोडून. आता काय उरलं ग मन तुझं भरलं ग, आता काय उरलं ग मन तुझं भरलं ग. दुखून या मन माझा गेली मला सोडून, दुखून या मन माझा गेली मला सोडून. सांग राणी काय तुला भेटलं नात माझ्या संग तोडून. सांग राणी काय तुला भेटलं नात माझ्या संग तोडून.
मला देव कालवण वहिनी. तर मित्रांनो, सुंदर असा आपण बर्थडे साजरा केलाय आज हे आपल्या धनगराच्या वाड्यावर. आणि खरंच इथून पाठीमागं बाबा असं म्हणजे हे बर्थडे सेलिब्रिटी आम्ही कधी करत नव्हतो किंवा म्हणजे आमच्या समाजात हे माहिती नव्हती ह्या गोष्टी असल्या बर्थडे.
मध्येच मिरवत बसन.
परत म्हणजे दुसरी गोष्ट अॅनिव्हर्सरी, म्हणजे थोडक्यात लग्नाचा बर्थडे करते तर लग्नाचा वाढदिवस करते, तर असल्या गोष्टी माहित नव्हत्या. आता सध्या आमच्यात ट्रेंडिंगला सध्या म्हणजे बर्थडे झालाय आणि लग्नाची ती अॅनिव्हर्सरी जी आहेत ना ते आता म्हणजे अजून सुरुवात होईल हळूहळू. लग्नाची अॅनिव्हर्सरी सुद्धा लोक साजरी करतील, पण हे काय म्हणजे आताच्या लोकांना, आमच्यातले म्हणजे जुन्या लोकांना पटत नव्हतं म्हणून ती करत नव्हती. पण आता हे बर्थडे साजरा करण्याचं म्हणजे एक पद्धत नवीन चालू केली या नवीन मुलांनी बरं का. म्हणजे थोडक्यात मी थोडासा शाळा शिकलो, जास्त नाही पण थोडासा शिकलो, मला थोडंसं बाहेरचं ज्ञान आलं आणि म्हटलं बाबा काहीतरी करावं म्हणलं नाही का. म्हणजे धनगरी जीवन हे कधीतरी म्हणजे थोडक्यात बाबा असं युनिक जगायचं असं म्हणून सेलिब्रिटी किंवा पाहुणं रावळण ह्या निमित्ताने बर्थडे म्हणजे काय बाबा मोहनचा बर्थडे साजरा केला. आता ह्या निमित्ताने बर्थडेच्या निमित्ताने पाहुणे आले, म्हणजे त्या त्याच्या आजोळाचे माणसं, त्याचे आजी आजोबा मावशी काका सगळे आले, पाहुणे रावळे, गाठी बिटी पडतात माणसाचे. त्यामुळं हा असा म्हणजे एक बर्थडे साजरा केला. आणि दुसरी गोष्ट आमच्या धनगर समाजात मित्रांनो आता एवढे एक पाच दहा वर्षाच्या अलीकडंच, फक्त पाच सहा वर्षाच्या अलीकडं बर्थडे साजरा करतात. तर हा बर्थडे कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. आणि महत्वाचे म्हणजे तुम्हाला एक सांगायचं सांगी इच्छितो म्हणून सांगतो मित्रांनो, माझ्या हा भावाचा मुलगा आहे पुतण्या बरं का माझा. तर त्याचा वडील इथं ना नाहीत, त्याचे वडील कायम म्हणजे बाहेर असते, कधी इथं येत्यात जात्यात, म्हणजे ती काय आमच्या म्हणजे कवर क्षेत्राच्या बाहेर असं म्हटलं जर म्हणलं तरी काय अडचण नाही. तर म्हणजे त्या गोष्टीचं म्हणजे सगळ्यांनाच आम्हाला वाईट वाटतं, पण त्या गोष्टीचा इलाज नसल्यामुळं मित्रांनो, आणि ह्याच्या आधी एकदा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बाबा माझा भाऊ जातो येतो, महिना दोन महिने बाहेर जातो येतो, कधी राहतो, म्हणजे त्याच्या मनाचा मालक कुणीच नाही, तो असाच फिरती असतो.
त्यामुळं आज त्याच्या वडिलांना म्हणजे दाखवता आलं नाही मित्रांनो. तर असू दे, काय अडचण नाही. माझ्या भावाचा मुलगा आहे, माझे वडील बाबा आणि मी आणि आमचं अ, कुटुंबाने सुंदर असा हा बर्थडे साजरा केलाय. तर थांबतो मित्रांनो इथं आणि पुन्हा एकदा आमच्या मोहनला म्हणजे माझ्या पुतण्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या जेवायला मी बी जेवतो आता. सगळ्याचे शेवट सगळ्यांची जेवण झाली आणि आता जेवाय बसतो, जेवतो बरं का मित्रांनो, ये जेवायला. तर.